नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये आज काय बदल झाला आहे? गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण सोयाबीन बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत आलेला आहे. आता पावसाची परिस्थिती चालू झाली आहे. काय होईल सोयाबीन बाजारभाव? सोयाबीन बाजारभाव वाढणार का? सर्व शेतकऱ्यांपुढे हा मोठा प्रश्न आहे. चार हजार सातशे, चार हजार आठशे, चार हजार नऊशेच्या घरात मलकापूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, जालना असेल. आज वाशिम या ठिकाणी चार हजार आठशे पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास रुपयापर्यंत आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनला चांगले बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या काही दोन तीन महिन्यापूर्वी पंचेचाळीसपर्यंत जो बाजारभाव होता, आता हा पन्नासपर्यंत गेलेला आहे. आता पुढील काही दिवसात पंचावन्न रुपयापर्यंत सोयाबीन जाणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. परंतु सोयाबीनला तेजी असणार आहे यात काही शंका नाही. आंतरराष्ट्रीय बाजार असेल, आयात निर्यात असेल, हे सुधारल्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, या ठिकाणी पन्नास, पंचावन्न, साठ रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी बाजारभाव बघायला आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे अहमदपूर मार्केट, पाचशे चाळीस क्विंटल अहमदपूर soyabean market rate चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन बाजारभाव. अहमदपूर सोयाबीन मार्केट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अहमदपूर मार्केटचा समावेश होत असतो. त्यानंतर रिसोड सोयाबीन मार्केट सातशे क्विंटल अवकलले चार हजार शंभर ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच. रिसोड येथील आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील कारंजा मार्केट आठशे क्विंटल अवकाळले चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये कारंजा या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. वाशिम मार्केट अठराशे क्विंटल अवकाळले चार हजार तीनशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये अठराशे क्विंटल आवक वाशिम शहरामध्ये आपल्याला आज दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर चार हजार तीनशे सत्तर क्विंटल अवकाळले चार हजार चारशे पन्नास ते चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव चार हजार आठशेपर्यंत लातूर या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव अहिल्यानगर चार हजार सहाशे रुपये, रिसोड चार आठशे, कारंजा चार आठशे, राहता चार चारशे, सोलापूर चार सातशे, तसेच नागपूर चार सातशे रुपये, मेहकर चार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच रामणगाव रेल्वे चार सातशे ऐंशी, भोकर चार तीनशे, हिंगोली खानगाव नाका चार पाचशे, मलकापूर चार सातशे पंचवीस, दिग्रज चार सातशे सत्तर, वणी चार सातशे पन्नास, जामखेड चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. लासलगाव चार सातशे सत्तर, लातूर चार हजार सहाशे सत्तर, अकोला चार सातशे वीस, आर्वी चार चारशे, यवतमाळ चार हजार सहाशे ऐंशी, वाशिम चार हजार आठशे पन्नास रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट. वाशिम अनसिंग चार हजार सातशे रुपये, वणी चार सातशे पन्नास, दर्यापूर चार सहाशे नव्वद, तसेच अहमदपूर चार सातशे पस्तीस रुपये, भंडारा चार सहाशे रुपये, मंगळूरपीर चार सातशे पंचेचाळीस. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.